तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या, आदत बुंगा तसेच चिक्या आणि चितर आपल्याला पळताना दिसू शकतात. तर नक्की कोणत्या मैदानामध्ये? तर मित्रांनो, फॉर्च्युनर मैदानानंतर सर्वांना आतुरता होती ती म्हणजे विठ्ठल नानांचे नंदी आपल्याला कधी मैदानामध्ये पळताना दिसणार. तर मित्रांनो, आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज सिद्धेश्वर कुरुळे येथे भव्य सिद्धेश्वर यात्रेनिमित्त महाराष्ट्र केसरी एक आदत एक बैल हे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, ह्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला P three live या यूट्यूब चॅनल पाहायला मिळणार आहे. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला विठ्ठल नानांचा तेज्या तसेच आदत भुंगाडॉन हे शंभर टक्के पळताना दिसू शकतात. तसेच मित्रांनो, ज्यादा चान्सेस आहेत की ह्या मैदानामध्ये आपल्याला विठ्ठल नानाचा आणि अजय शेठ जाधव कलेढोण यांचा घरचा साज म्हणजेच तेज्या आणि आदत भुंगा हे एकत्र पळताना दिसू शकतात. त्यानंतर मित्रांनो, जर आज आपल्याला पळताना दिसले नाही तर मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पंधरा तारखेला मैदानामध्ये दिसू शकतात आणि सर्व नंदी आपल्याला पंधरा तारखेला मैदानामध्ये दिसू शकतात. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्हाला लाईव्ह सापडलं नाही तर कमेंट बॉक्समध्ये लाईव्ह अशी कमेंट नक्कीच, तुम्हाला लाईव्हची लिंक मी रिप्लाय करू रिप्लाय म्हणून देईन. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.